जय श्रीकृष्ण मित्रांनो. आज सकाळी लवकरच आंघोळ वगैरे झाली आहे, माझं फ्रेश झालो आहे, कारण आज भैयाचं एक छोटं मोठं ऑपरेशन आहे आणि कालच बहुतेक तो ॲडमिट झाला असेल आणि मला जायचं आहे आज त्याला बघायला. म्हणजे ऑपरेशनच्या वेळेस तिकडं हजर राहणं माझं गरजेचं आहे, कारण भैयाचं ऑपरेशन आहे म्हणल्यास मला तर जावंच लागेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काल आपले आकाश आगवाने तुम्ही ओळखत असाल, त्यांची आई आलेत आपल्या घरी आणि ते आता लातूरलाच राहणार आहेत काही दिवस. त्यांचा पण मुक्काम आज इकडेच होता. आई, आकाशची आई, दोन्ही आकाशची आई. <laughs> कारण ह्यांची ओळख करून मी का देतोय, कारण आता हे इकडेच राहणार आहेत, त्याच्यामुळे हे सतत आपल्या व्हिडिओमध्ये
आणि मुंबईला आम्ही तिकडेच राहत होतो.
तुम्हाला दिसतील. त्याच्यामुळे तुम्हाला ओळख करून देतोय, आकाश आगवानेची आई येते. त्यांच्या मुलाचं पण नाव आकाशच आहे आणि मुंबईला असताना पण आम्ही बाजूलाच राहत होतो आणि आता लातूरात पण बाजूलाच राहतोय, एक गल्ली सोडून.
मुंबईला तू जाणार आहेस भैयाला बघायला, म्हणजे भैयाला आज दिवस जाईल तुझा.
हो हो.
हं? जा, भैया इम्पॉर्टंट आहे की नाही? ते काम आपलं काय होत राहते.
हो, जाणं बी गरजेचं आहे ना.
जाणं गरजेचं म्हणजे काय, भैया किती आम्हाला हो जीव लावतो बिचारा.
जीव लावतो.
चला तर आता जाऊया भैयाला आधी फोन करूया, किती वाजता ऑपरेशन आहे बघूया आणि मग आपण निघूया भैयाला बघायला. चला भेटूया दवाखान्यात.
चल यशोदा, चल आकाश आई येते मी आता. आता बघते, आता माझं पण घरादाराचं बघायचंय.
हो ना, लय करायचं.
आता आकाशची आई निघाली आहे, आगवणीची आई आपल्या घरी.
हा हो, आता येते, लवकर येते जरा.
तर मी त्यांना आधी त्यांच्या घरी सोडतो आणि नंतर मग भैयाकडे जातो हॉस्पिटलमध्ये.
तिकडे करायची मी बी नवीन नाही ना, करमत नाही काय नाही.
आणि आता तुम्हाला आकाशची आई कुठे राहते ते घर पण दाखवतो, कुठे राहतात ते, आणि त्यांनी घेतलेली जागा पण दाखवतो.
बाय यशोदा.
ओके चला, आता मी आलोय आकाशची आईला सोडायला. हे बघा, हे घर आहे, सगळ्यात वरच्या मजल्यावरती राहतात आकाशची आई, सगळ्यात लास्ट फ्लोअर, थर्ड फ्लोअर. आणि हे समोरच त्यांची जागा आहे. ही समोर जी जागा दिसते ही मोकळी गाडीच्या बाजूला, तीच जागा आहे त्यांची स्वतःची. एखाद दोन वर्षात बांधतील घर, स्वतःचं घर होईल त्यांचं पण मस्तपैकी छान. चला आपण आता जाऊया भैयाकडे. सध्या मी आलोय हॉस्पिटलमध्ये. आता आलोय मी भैयाकडे. भैया ऑपरेशनसाठी रेडी झालाय. बन्यांवरती याच्यासाठी आहे की त्याला डॉक्टरनी सांगितलंय की फक्त टी शर्ट वगैरे सगळं काढून ठेवा आणि बन्यांवरतीच या, पैसे वगैरे काही ठेवू नका. घाबरू नकोस भैया, बिंदास जा. <laughs> आता भैयाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेलेलं आहे आणि आता सकाळचे वाजलेत 9:30. आता किती वेळ लागतो माहीत नाही आम्हाला पण, कारण डॉक्टरांनी काय टायमिंग वगैरे सांगितलं नाही. आणि आता भैयाला जी रूम दिली आहे त्या रूममध्ये आम्ही अंकल आणि मी दोघंच आहेत. ही आहे भैयासाठी दिलेली बेड, TV वगैरे सगळी सोय केलेली आहे इकडे. स्पेशल रूम आहे, 2 बेड, एक रिलेटिव्हसाठी आणि एक पेशंटसाठी, 2 बेड आहेत असे. बघूया भैयाला किती वेळ लागतो ते. आम्ही दोघं वाट बघतोय, अंकल आणि मी. अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ झालाय, अजून काय bhaiya आला नाही. बघूया अजून किती वेळ लागतो.
धंदाच ती आहे टेलरिंगचा, आपलं घरातच ती आहे. आहे का नाही?
1.5 तास झालाय, अजून काय बाहेर आला नाही. 11च्या दरम्यान भैयाला सुट्टी झाली आणि आता वाजलेत 12. bhaiya आराम करतोय. ऑपरेशन झालं 11 वाजता, 11च्या दरम्यान ऑपरेशन कंप्लीट झालं आणि bhaiya बाहेर आला. आणि आता वाजले दुपारचे 12 आणि त्याची सुट्टी झाली आहे, बाहेर आराम करतोय सध्या. तर आपण निघूयात आता, कारण तो आराम करतोय, त्याला बोलायला नाही सांगितलं. आता गावावरून आंटी आणि राहुल आलेत, आता ते बसलेत भैयासोबत. आता मी निघालोय घरी, जेवण वगैरे करतो आणि भैयासाठी पण काहीतरी डब्बा वगैरे घेऊन येतो, कारण डॉक्टरनी अजून त्याला काही खायला सांगितलं नाही. 3-4च्या आसपास त्याला खायला सांगतील, त्या टायमाला येतो डब्बा घेऊन. आता जातो मी घरी. सध्या वाजलेत दुपारचे 4 आणि भैयाला फोन केला होता आता मी, भैयाला म्हणजे अंकलला केलं होतं की डॉक्टर आले होते का, काय खायला सांगितलं आहे वगैरे विचारलं मी. पण डॉक्टरनी सांगितलं की फक्त चहा आणि बिस्किट द्या त्याला आधी, आणि त्याच्यानंतर संध्याकाळचं संध्याकाळी बघूया. त्याच्यामुळे आता फक्त आम्ही पार्ले बिस्किट घेऊन जाणार आहे भैयासाठी, कारण बाकी तर काय तो खाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आई आणि मी जाऊन बघतो पण, म्हणजे आईला बघणं पण होईल आणि चहा आणि बिस्किट पण खाईल bhaiya.
चला तर जाऊया परत. गुड मॉर्निंग मित्रांनो. काल तुम्ही बघितलात भैयाच्या ऑपरेशनसाठी आम्ही गेलो होतो सगळेच आणि संध्याकाळी पण जाऊन आलो आई आणि मी, पण काही कारणास्तव तो व्हिडिओ दाखवता आला नाही. आणि आता सकाळीच भैयाला फोन केलेलो तर bhaiya बोलला की आज आहे डिस्चार्ज आणि काही डब्बा वगैरे काय आणू नकोस. आणि मी बोललो तू येऊ का मी तुला सोडायला वगैरे, डिस्चार्ज आहे. तर तो तर नाहीच बोललाय, कारण त्याला कोणाला त्रास द्यावा असं वाटत नाही. पण माझा फर्ज बनतो की भैयाचा डिस्चार्जच्या वेळेस मी जावं तिकडे. आणि माझं काय काम नाही तसं, पण एक सहज जावं म्हणून जातोय मी, कारण भैयानी माझ्यासाठी खूप काही केलं आहे. जेव्हा माझा ह्या हाताचा ॲक्सिडेंट झाला होता, ह्या मनगटापासून क्रॅक झाला होता हाड, हड्डी अशी तुटली होती थोडीशी. आणि त्या टायमाला भैयानी माझ्यासाठी खूप केलं. जोपर्यंत मी हॉस्पिटलमध्ये होतो तोपर्यंत bhaiya कंटिन्यू नॉनस्टॉप, मी हॉस्पिटलमध्ये जायच्या आधी तो हॉस्पिटलमध्ये पोचला होता आणि जोपर्यंत मला डिस्चार्ज भेटत नाही तोपर्यंत स्वतः हॉस्पिटलमध्ये थांबला होता. मग डिस्चार्जच्या वेळेस एक 5 मिनिटासाठी मी जाऊ शकत नाही का, त्याच्यामुळे मला जावं लागेल आणि मी जाणार आणि त्याला डिस्चार्ज देऊया, त्याला सांगूया व्यवस्थित आराम कर थोडा, कारण त्याला आराम करावा असं बिलकुल वाटत नाही. कंटिन्यू कुठे ना कुठे कामासाठी पळत असतो, कोणाच्या पण कामासाठी धावत असतो. त्याला समजवून येतो, बाबा 2-3 दिवस आराम कर आणि निवांत राहा. चला तर जाऊया. माझा पण चहा पाणी झालाय. आज आहे एकादस, माझा उपवास असतो आज, त्याच्यामुळे फक्त चहा झालाय. चहा पिऊन मी आता निघतोय भैयाकडे. चला जाऊया.
ह्या करंगळीतूनच ह्या साईडला लावायचं. तिथे दोन छोटे टाके आहेत मध्ये नाकात, ह्या दोन टाके आहेत, त्या टाक्याला हे मलम नाकाच्या मधून लावायचं.
टाकाय नाही का दोन का? कसं
ह्या करंगळीनेच लावायचं अलीकडं, म्हणून तर करंगळीने सांगितलं. आणि हे ड्रॉप आहे का, चार चार थेंब नाकात टाकायचे.
सध्या मी आहे भैयासोबत हॉस्पिटलमध्ये आणि हे बघा पेशंट नाही आपल्या आपल्या ठिकाणी, कारण स्वतःचं काम तो स्वतःच करतो, पळत राहतो एकटाच. मी करतो बोललो तरी नाही, स्वतःच गेलाय सांगायला. पेपर वर्क थोडे बाकी होते, त्या पेपर वर्कसाठी गेला. सगळे कामं त्याला स्वतःला एकट्यालाच करायची सवयच लागली आहे. हे बघा आला वाटतं, आला काय bhaiya? हा आला. हे बघा सगळे स्वतःचे कामं स्वतःच. ऑपरेशन झालंय का? <laughs> या नाश्ता करूया आपण पण.
या मित्रांनो नाश्ता करायला. बिलिंग वगैरे सगळं झालंय आता आणि भैयाची पॅकिंग पण चालू आहे. सगळं बॅग पॅक वगैरे झालंय. थोडासा वेळ लागला बिलिंगला, कारण बिलिंगचं थोडंसं प्रोसेस लेंदी असतं, त्याच्यामुळे वेळ लागला थोडासा.
का छान झाले का नाही?
नाही, बरोबर झालं.
आणि आता दुपारची वेळ झाली आहे, दुपार झाली आम्हाला निघायला.
नाही, थोडं होतं केलं, सांगितलं त्यांना करेक्शन.
आता आम्ही निघतो. bhaiya बाईकवरती आलाय म्हणून पेशंट आता बाईक घेऊन स्वतःच जाणार आहे.
साहेब हँडल करायला पाहिजे एजंट आहे की.
मी सोडणार होतो त्याला, पण
त्यानंच करते ते, त्यानंच हँडल करते का?
चालेल, bhaiya जाईल आपल्या आपल्या बाईकवरती. चला तर निघूयात.
जातात ते.
बसा तुम्ही एकटे.
चला तर आता बॅग पॅक झाली आहे भैयाची, पूर्ण पूर्ण पॅकिंग वगैरे झाली आहे.
हां.
आता निघूया. चला bhaiya, चला.
बाय. अक्षयला बाय बाय कर.
हा, अक्षय कुमारला बाय बाय करा.
करीना बाईला.
<laughs> करीना कपूरला पण बाय बाय.
अमरीश, अमरीश
आणि अजून अंकल, अशी वेळ येऊ नये.
अशी वेळ येऊ नये दवाखान्यात यायचे.
हा.
काय म्हणून आम्ही चालू आता परत पाळी येऊ नये, कुणाला येऊ नये.
हा, कोणाला सुद्धा येऊ नये अशी वेळ
हा.
चला चला, बंद केली TV.
दवाखान्यात यायची. Okay, tata, bye bye.
More का?
हळू उतरा.
पायदान सोडून पन्नास
मी चढायचंच नाही, पण ठीक आहे.
मान माझ्या गुडघ्याला बोललो.
छान झालं बरं का मॅडम ऑपरेशन.
हम्म.
समाधान आहे. हा हा, इथं समाधान नाही.
फोटो काढायला काय तुम्ही?
युट्यूबचा हे आहे आपलं.
थोडा बोललं उद्या.
हा, थोडं बोललं, थोडं बोललं का
काय झालं, दुखतंय का?
हा. लय व्यवस्थित केले बरं का मॅडम, 100% 5 स्टार द्यायचा सर.
नाही सर, बोलणार मी तुम्हाला 5 मिनिटात बोलून सर.
पेशंटचं ऑपरेशन झालंय कालच आणि आज चालले आपल्या आपल्या गाडीवरती रेडी होऊन. चला हळू जावा. हो
हा.
हा, बाय बाय, हळू जा. चला तर आता bhaiya गेला आपल्या घरी, आपण पण निघूया आपल्या घरी. आणि हा तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जाऊ नका.